सुवर्ण क्रांती अर्बन मल्टीस्टेट निधी लिमिटेड बँकेचे संस्थापक सुखदेव म्हात्रे यांचा वाढदिवस कौटुंबिक वातावरणात उत्साहात साजरा. सहकार क्षेत्रातील अग्रगण्य संस्थांपैकी एक ओळखला जाणाऱ्या सुवर्ण क्रांती अर्बन मल्टीस्टेट निधी लिमिटेड बँकेचे संस्थापक सुखदेव म्हात्रे यांचा वाढदिवस गुरुवार दिनांक 1 जानेवारी 2026 रोजी रायगड जिल्ह्यातील TKB resort, Neral, Matheran या ठिकाणी कौटुंबिक वातावरणात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या वाढदिवसाचे औचित्य साधून बँकेच्या विविध योजनांची माहिती देण्यासाठी लीडर डेव्हलपमेंट प्रोग्राम म्हणजेच नेतृत्व विकास प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सर्वांनी भरभरून असा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी बँकेचे संस्थापक सुखदेव म्हात्रे यांनी आपल्या मार्गदर्शनात बँकेच्या प्रगतीविषयी, बँकेचा अहवाल, बँकेची नियमावली व रूल रेग्युलेशन याबद्दल तसेच बँकेच्या योजनांबद्दल सविस्तर माहिती दिली. ते पुढे म्हणाले, सर्वांच्या सहकार्याने आपली बँक गरुड भरारी घेत असून यापुढेही सर्वांनी बँकेच्या उन्नतीसाठी जास्तीत जास्त प्रयत्न करावेत असे सांगितले. यावेळी बँकेचे माणगाव, बिरवाडी, रायगड शाखेचे प्रमुख राकेश पडवळ यांनीही आपल्या मार्गदर्शनात बँकेच्या भरभराटीविषयी माहिती देऊन आपली बँक सर्वांच्या सहकार्याने नावारूपाला येत असल्याचे सांगितले. यावेळी बँकेच्या सन 2026च्या दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेच्या संचालिका शीतल पंडागळे यांनी सर्व शाखांमधून आलेल्या शाखा प्रमुखांची व कर्मचाऱ्यांची राहण्याची तसेच भोजनाची अथक परिश्रम घेत नियोजनबद्ध अशी व्यवस्था केली होती. या कार्यक्रमामध्ये बँकेत उत्कृष्टपणे काम करणारे माणगाव शाखेतून संदीप सकपाळ, लतिका पोटले, अंकिता हरणे, किशोर झेमसे, शंकर जाधव, नरेंद्र पेणकर, पूजा शिर्के, संजीवनी सकपाळ, सुरेश पोटले, अक्षदा मोरे, भक्ती नागावकर, पुणे येथील भरत दानवे तसेच महाड, बिरवाडी, पोलादपूरमधून साक्षी कदम, प्रेरणा तळवटकर, सुशांत जाधव, संगीता जाधव, श्रीहरी जाधव यांचा संस्थापक सुखदेव म्हात्रे यांच्या हस्ते पारितोषिके देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन बँकेचे रायगड शाखेचे प्रमुख राकेश पडवळ यांनी करून उत्साहात या कौटुंबिक सोहळ्याची सांगता करण्यात आली. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.